वृषभ रास, या सप्ताहात कोणताच दिवस असा नाही की काळजी वाढवणार आहे. सर्व दिवस चांगले असतील. चांगले दिवस म्हणजे डोक्याला फारसा ताण देऊन विचार करावा लागणार नाही असेच म्हणावं लागेल. जे काही निर्णय घेणार आहात ते तडीस न्याल. कोणाच्या मदतीची अपेक्षा लागणार नाही. आपले काम आपणच पूर्ण करण्याची जिद्द तुम्ही तुमच्या मनामध्ये निर्माण करू शकाल. सध्या एक घाव दोन तुकडे करण्याची वेळ येणार नाही. एका दगडात दोन पक्षी मारण्याचा डाव मात्र साध्य करू शकाल. व्यवसायात संघर्ष असला तरी तुम्ही हार मानणार नाही. नोकरदार वर्गाला वरिष्ठांचे बोलणे ऐकून घेण्यापूर्वी तुम्ही कामाच्या तुमच्या कामगारांच्या कामांकडे आणि स्वतःच्या कामाकडे लक्ष केंद्रित करा. आर्थिकदृष्ट्या प्रगती चांगली होईल. राजकीय क्षेत्रात सध्या रस वाटणार नाही. नातेवाईकांची उठबस करावी लागेल. धार्मिक कार्यात सहभाग घ्याल. घरगुती वातावरण चांगले राहील, तसेच आरोग्यही ठणठणीत राहणार आहे. वृषभ राशीसाठी शुभ दिनांक आहेत दिनांक अठरा आणि एकोणीस मार्च.